विद्यार्थी मित्रांनो, उद्यापासून म्हणजेच 25 ऑगस्टपासून छत्रपती संभाजीनगर GMCचे पेपर सुरू होत आहे. त्याबद्दल विद्यार्थ्यांचे वेगवेगळे प्रश्न आहेत, डिटेल्समध्ये माहिती सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कोणत्याही प्रकारचे अपडेट आपल्याकडून मिस होणार नाही. त्यासाठी अजूनही जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही ऑन करा आणि GMC भरतींचा आपला जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करा, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थ्यांचे प्रश्नाचे उत्तर देणार आहे. सर्वात कॉमन इथून मागे एक महिन्याभरापासून मला विचारला जाणारा पहिला प्रश्न आहे, एकूण कॅटेगरीनुसार अर्ज किती आलेला आहे, RTI तुम्ही टाकला होता त्याचं काय झालं? तर विद्यार्थी मित्रांनो, RTIचा रिप्लाय लवकर येत नव्हता म्हणून एका पाठोपाठ 5-5 दिवसांच्या गॅप नंतर मी 3 RTI वेगवेगळ्या नावांनी टाकले होते. तिन्ही RTIचा एकच रिप्लाय आलेला आहे की सदर परीक्षा TCS company घेत आहे आणि विभागाकडे म्हणजेच GMC विभागाकडे कोणत्याही प्रकारचे अपडेट त्यांनी दिलेली नाही, सदर माहिती उपलब्ध नाही. प्रत्येक RTI मध्ये त्यांनी असा रिप्लाय दिलेला आहे. त्याच्यामुळे अर्ज किती आलेले आहेत याची आता चर्चा करू नका, वारंवार तेच तेच प्रश्न करू नका, कारण 3 RTI मी टाकले तरी देखील त्यांनी रिप्लाय दिला नाही. आता सर्वांना माहित आहे उद्यापासून 25 तारीख आहे उद्या परवा, आणि मध्ये या ठिकाणी 27 तारखेला नाही पेपर होणार, डायरेक्टली 28 तारखेला, म्हणजे 25 तारखेला पेपर आहे, 26 तारखेला आणि 28 तारखेला पेपर आहे. सर्वांनी हॉल तिकीट डाउनलोड करून घेतले असेल असे अपेक्षा आहे. जर विद्यार्थ्यांनी डाउनलोड केले नसेल तर आपल्या ग्रुपवरती लिंक आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये देखील लिंक देतो, तेथून सर्वांनी तेथून डाउनलोड करून घ्यायचे आहे. आता उद्या परीक्षा आहे, विद्यार्थ्यांचा एक प्रश्न आहे काय काय घेऊन जावे, त्याच्यानंतर निगेटिव्ह मार्किंग आहे की नाही, त्याच्यानंतर परीक्षेमध्ये किती मार्क्स घ्यावे लागतील आणि इतर महत्त्वाच्या सूचना डिटेल्समध्ये सांगेल. हे सर्वात महत्त्वाचा पॉईंट सांगतो काय काय घेऊन जावे. तर परीक्षा सेंटरवरती आता काही विद्यार्थ्यांना त्यांनी जे सेंटर दिले होते तिथे पेपर भेटले नाहीत, लांब सेंटर आलेले आहेत, त्यांनी लवकरात लवकर प्रवास करायचा आहे आणि गेट बंद होण्याची जी सूचना आहे ती पुढे दाखवणार आहे. त्याच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी पोहोचायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बेल्ट आतमध्ये नेऊ शकत नाही, बेल्ट बाहेर काढून ठेवावे लागेल. ठीक आहे, नेताने काय काय न्यायचे आहे ते सर्वात पहिल्यांदा इथे स्पष्ट करून देतो. आता जे या ठिकाणी उमेदवार आहे, आता हे तुमचं हॉल तिकीट आहे, हॉल तिकीटचं पहिलं पान, फक्त पहिलं पान हॉल तिकीटचं न्यायचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुमचं या ठिकाणी जे आधार कार्ड आहे ते घेऊन जायचं आहे. आधार कार्ड नसेल, आधार कार्ड आता कॉमन सर्वांकच असते, आधार कार्ड नेलं नसेल तर पॅन कार्ड न्यायचं आहे, ड्रायव्हिंग लायसन न्यायचं असेल, यापैकी कोणते एक घेऊन जा. आता जे नेणार आहात ते ID तुमच्याकडे ओरिजिनल असणे गरजेचे आहे. आणि ओरिजिनल समजा मी आधार कार्ड नेले तर त्याचे झेरॉक्स न्या, मी पॅन कार्ड नेले तर त्याचे झेरॉक्स न्या आणि लायसन नेले तर त्याचे झेरॉक्स न्या. अशापैकी तुम्ही जे ID proof नेणार आहात ओरिजिनल, ते ओरिजिनल घेऊन जायचे आहे आणि त्याचे झेरॉक्स देखील तुम्हाला घेऊन जायचं आहे. सोबतच या ठिकाणी तुम्हाला पेन घेऊन जायचं आहे, पेन घेऊन जायचं आहे. पेन काही वेळेस काही ठिकाणी देतात, काही ठिकाणी देत नाही, त्यासाठी सर्वांनी पेन घेऊन जायचं आहे. सर्वात कॉमन दुसरा प्रश्न येत आहे की आता निगेटिव्ह मार्किंग या परीक्षेला आहे, तर सर्वांना सांगू इच्छितो, सर्वांना माहितीच असेल येथे कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नाही, सर्व प्रश्न तुम्ही सोडवायचे आहेत.
किती मार्क्स घ्यावे लागणार? आता तुम्ही या ठिकाणी चांगलं निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त 170 प्लस स्कोअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. निगेटिव्ह मार्किंग नाही, परंतु तुम्हाला सांगतो या ठिकाणी या परीक्षेमध्ये 155 वाले विद्यार्थी देखील सेफ असणार आहे, कारण अर्ज संख्या येथे सर्वात कमी असणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर इतर महत्त्वाच्या सूचना मी तुम्हाला सांगतो. नावामध्ये बदल असेल तर महिलांनी त्यांचं गॅझेट घेऊन जायचं आहे. महिलांचं लग्नानंतर नाव केलं जातं ते या ठिकाणी गॅझेट किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र ते तेथे घेऊन जायचं आहे पुराव्यासाठी. ठीक आहे. आता महत्त्वाचे पॉईंटकडे मी इथे वळतो. ते सांगण्या अगोदर या ठिकाणी GMC Chhatrapati Sambhajinagar, GMC Sangli, GMC Pune अशा वेगवेगळ्या पदभरती आलेल्या आहेत GMC मध्ये. त्यांच्या सर्वांच्या नोट्ससाठी आपल्या ज्या नोट्स आहेत मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित बुद्धिमत्ता. सर्वात इम्पॉर्टंट सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडी आहे. त्याच्यासाठी 4000 पेक्षा जास्त वन लाईनर प्रश्न असतील. प्रत्येक विषयाच्या ज्या नोट्स आहेत त्याच्या या ठिकाणी 250 ते 300 पानांच्या नोट्स आहेत, त्याच्या तुम्ही झेरॉक्स देखील काढू शकता. सर्व नोट्स तुम्ही PDF स्वरूपामध्ये घेऊ शकतात. या नोट्स तुम्हाला या ठिकाणी या नोट्स एवढ्या फायद्याच्या आहेत की 200 पैकी 160 ते 175 स्कोर तुम्ही 100% करू शकतात. जर तुम्ही चारही विषयांच्या नोट्स घेत असाल तर त्याची किंमत आहे 449, परंतु आपण ऑफरमध्ये खूप कमी किमतीमध्ये ठेवत असतो. या नोट्स घ्यायच्या असतील तर फक्त 149 या नंबरवरती खाली नंबर दिलेला आहे, या नंबरवरती पेमेंट करायचं आहे, त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे आणि GMCच्या नोट्स पाहिजेत तुम्हाला असा मेसेज करून द्यायचा आहे. सर्व नोट्स PDF स्वरूपामध्ये उपलब्ध होतील. आता या ठिकाणी तिन्ही शिफ्टचं मी येथे अनालिसिस काय करणार आहे तुम्ही इथे बघून घ्या. आता 26 तारखेला हा माझा स्वतःचा पेपर आहे. किती तारखेला आहे? 26 तारखेला, 26/8/2025. हा या ठिकाणी नाशिकला पेपर आहे. पुणे विद्यार्थी गिरास कॉलेजला या ठिकाणी सर्वांना माहित असेल ते सेंटर नामांकित आहे पुण्यासाठी. ठीक आहे. तर परीक्षा वेळ माझी किती आहे तर इथे बघू शकता परीक्षा वेळ आहे. माझा पेपर सुरू होणार आहे 9 वाजता आणि 11 वाजता माझा पेपर संपणार आहे. परंतु मला गेटमध्ये कितपर्यंत घेतील हा रिपोर्टिंग टाइम तुम्हाला 7:30 पासून आतमध्ये घ्यायला सुरुवात करतील, तर 8:30 पर्यंत तुम्हाला आतमध्ये येऊ देणार आहेत. 8:30 पर्यंत म्हणजे माझा पेपर 9ला सुरू होणार आहे, परंतु या ठिकाणी मी 8:30 पर्यंत गेटच्या आतमध्ये जाणे गरजेचे आहे. प्रवेश येथून एकही मिनिट जर लेट झाला, एकही मिनिट जर लेट झाला तर तुम्हाला परीक्षा केंद्रात आतमध्ये घेतले जाणार नाही. तर पहिल्या शिफ्टला 25 तारखेला, 26 तारखेला किंवा 28 तारखेला कोणताही कोणाचाही पेपर पहिल्या शिफ्टला असेल तर त्यांनी या ठिकाणी 9 8:30च्या अगोदर गेटच्या आतमध्ये जायचं आहे. नंतर 1 मिनिट जर लेट झाला, काही सेकंद लेट झाला तर काही ठिकाणी घेत नाहीत. ठीक आहे. आता मी इथे दुसरा पॉईंट सांगतो. आता पहिल्या शिफ्टबद्दल सांगितलं. माझा आता हा माझा मित्राचा पेपर आहे. किती तारखेला आहे? 25 तारखेला आहे इथं. तर दुपारच्या शिफ्टला आहे. दुपारच्या शिफ्टला आहे पेपर 1 ते 1.5 ते 3 या दरम्यान पेपर होणार आहे. परंतु तुम्हाला 12:30 पर्यंत तुम्हाला गेटमध्ये घेतले, आतमध्ये घेतले जाईल परीक्षा सेंटरमध्ये. नंतर 12:30 नंतर घेतले जाणार नाही. तुमचा पेपर 25ला असो, 26ला असो किंवा 28ला असो, तर तुम्ही या ठिकाणी दुपारची जर शिफ्ट असेल, त्याच्या दुपारची शिफ्ट असेल तर 12:30च्या अगोदर तुम्ही आतमध्ये जाणे गरजेचे आहे. आता मी 2 फॉर्म भरलेले आहे. 25 तारखेचा वरती तुम्हाला एक फॉर्म दाखवला, 26 तारखेला दाखवला, सॉरी. आता त्याच्या अगोदर माझा 2 पेपर आहेत, बघू शकता. हा 25 तारखेला पेपर तेथेच आहे आणि 26 तारखेला देखील तेथे आहे. फक्त जो 25 तारखेला पेपर आहे ना तो तो संध्याकाळच्या शिफ्टला आहे आणि जो 26 तारखेला माझा जो पेपर आहे तो दुसऱ्या दिवशी सकाळच्या शिफ्टला आहे. तुम्हाला सकाळी शिफ्ट दाखवली. सांगायचा मुद्दा एवढाच आहे की ज्यांचा या ठिकाणी शेवटच्या शिफ्टला म्हणजे थर्ड शिफ्टला पेपर आहे त्यांनी 4:30 वाजता यांनी आतमध्ये जायचं आहे. ठीक आहे, 4:30 वाजता त्यांनी आतमध्ये जायचं आहे. त्याच्या अगोदरच आतमध्ये जायचं आहे. त्याच्यानंतर 1 मिनिट जरी लेट झाला तर तुम्हाला आतमध्ये घेतले जाणार नाही. हा पॉईंट लक्षात घ्यायचा आहे. हा पेपर होणार आहे 5 ते 7, 7 वाजता तुम्ही 7:30 बाहेर येणार आहेत. ठीक आहे, आता पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला काय घेऊन जायचे आहे. तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं ओरिजिनल जे हॉल तिकीट आहे त्याचं पहिलं एकच पान घेऊन जायचं आहे. पहिलं एकच पान घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जे आधार कार्ड नेणार असाल, पॅन कार्ड नेणार असाल किंवा ड्रायव्हिंग लायसन हे नेणार असाल, याच्यापैकी कोणतंही जे नेणार असाल, समजा आधार कार्ड नेणार असेल तर त्याचं या ठिकाणी ओरिजिनल तुम्ही घेऊन जायचं आहे. ओरिजिनल घेऊन जायचं आहे, त्याचे झेरॉक्स देखील घेऊन जायचं आहे. समजा मी आधार कार्ड नेले तर त्याचे झेरॉक्स घेऊन जाणार, मी पॅन कार्ड नेले तर त्याचे झेरॉक्स घेऊन जाणार. म्हणजे जे ID नेणार आहे ते ओरिजिनल तुम्हाला लागणार आहे, सोबतच त्याचे झेरॉक्स देखील लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचा विद्यार्थ्यांचा एक पॉईंट लक्षात राहत नाही, ज्याचा या ठिकाणी फोटो आपला स्वतःचे 2 फोटो इथे घेऊन जायचे. काही ठिकाणी मागतात, काही ठिकाणी मागत नाही, परंतु तुम्हाला या ठिकाणी वेळेच्या गरजेस अभावी हे फोटो तेथे घेऊन जाणे गरजेचे आहे. आणि महिलांनी लग्नानंतर जाऊन नावामध्ये जर बदल केला असेल तर त्याचे ॲफिडेव्हिट जे असते, गॅझेट असते किंवा विवाह नोंदणी प्रमाणपत्र देखील घेऊन जायची आहे. याच्या बाबतीत जर कोणत्याही प्रकारचा जर डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.